नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, पंचायत समितीच्या माध्यमातून आणि समाज कल्याण विभागाच्या माध्यमातून दिव्यांग व्यक्तींना विविध योजनांचा लाभ दिला जातो. तर यामध्ये अनेक जिल्ह्यांमध्ये विविध योजनांचे फॉर्म सुरू झालेले आहेत. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये राहताय, ज्या पंचायत समिती किंवा समाज कल्याण किंवा जिल्हा परिषदेच्या विभागामध्ये राहतात, कार्यक्षेत्रामध्ये राहतात, तर त्या ठिकाणी सुद्धा अशा विविध योजनांचा लाभ तुम्हाला घेता येणार आहे. तर या ठिकाणी जिल्हा परिषद परभणीच्या संदर्भात एक पत्रक जाहीर झालेलं आहे आणि या ठिकाणी दिव्यांग व्यक्तींना व्यवसायासाठी स्कूटर विथ ऑप्टेशन देण्याबाबत हा नमुना अर्ज या ठिकाणी प्रसिद्ध झालेला आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा या संदर्भात महत्त्वाचे अपडेट आले असतील, तुम्हाला ती माहिती जाणून घ्यायची असेल तर तुम्हाला या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या कार्यालयामध्ये जाऊन तुम्हाला ती माहिती घेता येणार आहे. आणि ही योजना फक्त ग्रामीण भागासाठी असणार आहे. तर या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर अर्ज कसा करायचा, या ठिकाणी तुमचा फोटो तुम्हाला लावायचा आहे आणि या ठिकाणी गटविकास अधिकारी जो तुमचं पंचायत समितीचा असेल ते पंचायत समितीचं नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. दिव्यांग अर्जदाराचे संपूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा पत्ता मोबाईल नंबरसहित पूर्ण टाकायचा आहे. दिव्यांगाचा प्रकार तुम्हाला या ठिकाणी लिहायचा आहे. दिव्यांगाची टक्केवारी, किती टक्के तुम्ही दिव्यांग आहात याची टक्केवारी तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. तुमच्या UID कार्डवरती जे असेल ते, तुमची जन्मतारीख तुम्हाला टाकायची, वय तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. अर्जदाराच्या बँकेचे नाव व शाखेचे नाव तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचं आहे. बँकेचा IFSC code असतो आपल्या बँकेच्या पासबुकवरती, तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्याचबरोबर अर्जदाराचा आधार कार्ड क्रमांक, अतिशय महत्त्वाचा जो आधार कार्ड क्रमांक असतो तो तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. या ठिकाणी तुम्हाला सही करायची आहे, अर्जदाराचं नाव टाकायचं आणि ज्या दिवशी तुम्ही अर्ज संबंधित पंचायत समितीमध्ये जमा करणार ती दिनांक तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. आणि खाली विविध अटी आणि शर्ती दिलेल्या आहेत, ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत, त्या समजून घेणं खूप गरजेचं आहे. ह्या अटी ज्या दिलेल्या आहेत त्या अटी सर्व जिल्ह्यांसाठी सेम असणार आहेत. त्यामुळे जरी समजा तुमच्या जिल्ह्यांमध्ये ही योजना लगेचच सुरू झाली नाही तरीसुद्धा या अटी जर तुम्ही समजून घेतल्या तर येणाऱ्या योजनेच्या संदर्भात, येणाऱ्या अर्जासंदर्भात तुम्हाला अडचण येणार नाही. तुम्हाला सहज पद्धतीने त्या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे, अर्ज करता येणार आहे. म्हणून या अटी व्यवस्थित समजून घ्या. तर या ठिकाणी पहिली अट अशी दिलेली आहे की पासपोर्ट आकाराचा फोटो तुम्हाला चिटकवणं खूप गरजेचं आहे. म्हणजे जो फोटोचा जो ऑप्शन आहे त्या ठिकाणी फोटो तुम्हाला व्यवस्थित चिपकायचा आहे. त्यानंतर सदर योजना केवळ अस्थिव्यंग प्रवर्गातील कमरेखालील जे अपंग असतात, ज्यांना चालता येत नाही अशा लोकांसाठी, म्हणजे 60% दिव्यांग असतील किंवा त्याच्यापेक्षा जास्त असतील अशा लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर वयोगट हे 18 ते 50 वयोगटामध्ये तुम्हाला असणं खूप गरजेचं आहे. तर या ठिकाणी जन्माचं प्रमाणपत्र, TC, आधार कार्डसुद्धा चालणार आहे किंवा शाळा सोडून दाखलासुद्धा चालणार आहे. 60% किंवा त्यापेक्षा जास्त दिव्यांग असेल अशा लोकांनी हा अर्ज करायचा आहे. 1 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला तुम्हाला जोडायचा आहे, तहसीलदार कार्यालयाचा आधार कार्ड लावायचं आहे, रेशन कार्ड लावायचं आहे, बँकेचा पासबुक लावायचा आहे आणि ग्रामीण भागामध्ये तुम्ही राहताय याचा जो रहिवास प्रमाणपत्र असतो, डोमासाईल सर्टिफिकेट किंवा जो तुम्हाला अधिवास प्रमाणपत्र हा सुद्धा तुम्हाला या ठिकाणी लावायचं आहे. मी या अगोदर सुद्धा सांगितलं आहे की अधिवास दाखला तुम्ही काढून घ्यायचा आहे. व्यावसायिक स्कूटर स्वतः वापर करणार असल्याचं एक शपथपत्र असतं, ते शपथपत्र तुम्हाला किंवा एक हमीपत्र किंवा अर्ज तुम्हाला लिहून द्यायचं आहे. त्यानंतर स्वावलंबन पोर्टलद्वारे निर्गमित झालेल्या वैद्यकीय मंडळाचे UID card म्हणजे तुमचा जो हँडिकॅपचा किंवा दिव्यांगाचे जे प्रमाणपत्र असतं ते प्रमाणपत्र तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. जन्मतारखेचा पुरावा म्हणून तुम्ही जन्म प्रमाणपत्र, TC, आधार किंवा तत्सम ज्याच्यावर तुमची जन्मतारीख असते, अधिवास प्रमाणपत्रावरती सुद्धा तुम्हाला जन्मतारीख असते, तो सुद्धा तुम्ही जोडू शकता. त्याचबरोबर तुमचं वयाची मर्यादा या ठिकाणी दिलेली आहे, 18 ते 50 वयोगटामध्ये तुम्ही अर्ज करू शकता. त्यापेक्षा कमी किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला या ठिकाणी गृहीत धरलं जाणार नाही, असं महत्त्वाची बाब या ठिकाणी सांगितलेली आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये तुम्ही राहत असाल तर या ठिकाणी जे ग्रामपंचायत अधिकारी असतात किंवा तहसीलदार असतात यांचं प्रमाणपत्र तुम्हाला जोडणं खूप गरजेचं आहे. म्हणजे अधिवास प्रमाणपत्र, रहिवास प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे. रेशन कार्डची छायांकित प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायची आहे. त्याचबरोबर 1 लाखाचं जे उत्पन्न आहे ते तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. त्याचबरोबर आधार कार्डची प्रमाणित प्रत तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. आधार कार्डसुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. बँकेचं पासबुक IFC सकट तुम्हाला व्यवस्थित दिसेल असं तुम्हाला या ठिकाणी जोडायचं आहे. आणि हे बँकेचं पासबुक तुमच्या आधार कार्डला लिंक असणं खूप गरजेचं आहे. लाभार्थी अर्ज हे उपलब्ध तरतुदीच्या मर्यादेपेक्षा जास्त असल्यास पात्र लाभार्थ्यांची निवड दिव्यांग टक्केवारीच्या क्रमांकानुसार केली जाणार आहे. म्हणजे समजा एकाच वेळी जास्त लोकांनी अर्ज जर केले तर तुमची टक्केवारी विचारात घेऊन तुम्हाला या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. त्याचबरोबर तुम्ही जे कागदपत्र जोडणार आहे ते सर्व कागदपत्र तुम्हाला सेल्फ अटेस्टेड सुद्धा करायचे आहेत, लक्षात ठेवा. त्यानंतर अर्जदाराने व्यावसायिक स्कूटरसाठी जो अर्ज केलेला आहे तो अर्ज करत असताना मी स्वतः हे वापरणार असं एक शपथपत्र असतं, हे शपथपत्र या ठिकाणी तुम्हाला जोडायचं आहे. शपथपत्र तुम्हाला तुमच्या पंचायत समितीच्या झेरॉक्सवाल्यांकडे एक मिळणार किंवा कार्यालयामध्ये सुद्धा हे सर्व गोष्टी तुम्हाला सहजपणे उपलब्ध होणार आहेत. वरीलप्रमाणे कागदपत्रांसह अर्जदाराने संपूर्ण अर्ज भरून संबंधित गटविकास अधिकारी यांच्या मार्फत सादर करायचा आहे. अशा पद्धतीने 1 ते 15 ज्या अटी या ठिकाणी सांगितलेल्या आहेत, त्या सर्व अटी तुम्ही व्यवस्थित जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला या ठिकाणी लाभ मिळणार आहे. आणि या ठिकाणी अर्जदाराचे नाव आणि संपूर्ण या ठिकाणी तुमची सही करायची. अशा पद्धतीने हा अर्ज तुम्हाला संबंधित तुमच्या पंचायत समितीमध्ये सादर करायचा आहे. जरी समजा ही योजना आत्ता सद्यस्थितीला परभणी जिल्ह्यामध्ये सुरू झाली असली तरीसुद्धा हाच फॉर्मॅटमध्ये तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अर्ज करता येणार, त्यामुळे काळजी करायचं नाहीये. तुम्ही या सगळ्या गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर व्यवस्थित समजून घेतलं तर तुमच्या जिल्ह्यामध्ये जेव्हा ही योजना सुरू होईल त्यावेळेस मात्र तुम्हाला अजिबात अडचण येणार नाही. म्हणून ही व्हिडिओ, ही माहिती आपल्या दिव्यांग बांधवांना सगळ्यांना शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.